मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे आज महाशिवरात्रीचा व्हिडिओ, रामेश्वर मंदिर आणि इतर सर्व पाहिलेले दर्शन व्हिडिओ. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया. तर हे आहे रामेश्वर. आम्ही आलेलो आहोत सर्व फॅमिली. तर मंथन, वैदिक, तर आम्ही आलेलो आहोत दर्शन करण्यासाठी. तर पुढचा व्हिडिओ आपण पाहूया पूर्ण. चला तर मग.
तर मित्रांनो, हे रामेश्वर मंदिर हे चौलमध्ये आहे. चौलमध्ये हे रामेश्वर मंदिर आहे आणि महाशिवरात्रीला येथे मोठ्या संख्येने भक्त दर्शनासाठी येतात आणि येथे प्रोग्राम असतो. तर सर्व आता आम्ही आलेलो आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी आजच्या रामेश्वर मंदिरामध्ये.
चला
तर सर्व प्रणाली, मंथन, वहिनी आहेत, वैदिक आहे.
चला दर्शन करायला आता.
तर आता आपण पाहू चला दर्शन. तर हे आहे कुंड. तर अशा पद्धतीने हे आहे कुंड. तर आपण आता जाणार आहोत ते म्हणजे दर्शन. चला तर मग आपण दर्शन करूया. तर सर्व भक्त भाविक दर्शनासाठी रामेश्वर मंदिर आलेले आहेत. तर आणि येथे आपल्याला बेल, फुलं आणि आंब्याचा मऊर म्हणतात तो सुद्धा आजच्या दिवशी देवाला वाहायला जातं. तर तो सुद्धा इथं आपल्याला मिळतो. मोठ्या संख्येने इथे सर्व विकायला बसलेले असतात. पण आता हे दुपारचा थोडा वेळ झालेला आहे, त्यामुळे आता काही संपून गेलेले आहेत. तरीसुद्धा अजून दर्शनाला भक्त भाविक येतच आहेत. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने हे त्यावेळीचंच मंदिर म्हणता येईल तरी भरपूर जुनं आहे. आणि येथे सोमवार आणि इतरही वार येथे दर्शनाला भाविक येतात. पण आजचा दिवस हा महाशिवरात्री दिवशी भरपूर इथे गर्दी असतो. तर दुपारच्या वेळेला आता काही ठिकाणी सुद्धा महाशिवरात्री दिवशी मंदिरात जे प्रोग्राम उत्सव असतात, त्यामुळे दुपारच्या वेळी आता जरा कमी झालेली आहे संख्या. तर आता आपण जाणार आहोत रामेश्वर मंदिराच्या मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर आता वाजलेले आहेत 2:30 आणि आता आपण इथून जाणार आहोत दर्शन करत आतमध्ये. फक्त आतमध्ये गेल्यानंतर गाभाऱ्यात फक्त प्रवेश आपल्याला करता येत नाही. जर गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायचा असेल तर वस्त्र परिधान करावं लागतं, व्हाईट किंवा भगव्या कलरचं, आणि जाऊ शकता. आणि स्त्रियांसाठी आतमध्ये प्रवेश नाही आहे. तरीसुद्धा हे सर्व भक्त भाविक आपापल्या पद्धतीने दर्शन करत आपल्याला इथे पाहायला मिळतच आहे. तर पूर्ण जेवढा आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि दाखवता येईल तेवढा आपल्यापर्यंत व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न हा आपला बोक्षेकर आर्ट पेंटिंग चॅनल यूट्यूबचा आहे. तर हे आहे शंभू शंकरांचं लिंग येथे आतमध्ये. तर हे बाबा आपले काही भक्त येतात, ते बेल फुलं आपल्याला हातात घेऊन दर्शनासाठी ते त्यांच्याकडे देऊन त्या लिंगावरती अर्पण करून आपल्याला एकाच बेलाचे पान आणि फूल देतात. आणि पुन्हा आपण ते दर्शन तिथून करून पुन्हा प्रदक्षिणा ही अशा पद्धतीने आपण करतो सर्व मंदिरामध्ये पाहू शकता. आजही ज्या जुन्या पद्धतीपणे जसं मागच्या मागे पैसे आणि 1 रुपया 2 रुपयाची नाणी चिपकवली जातात, ते आजही तशाच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात, पाहू शकता. तर अशा पद्धतीने भक्त भाविक आपापल्या श्रद्धेने इथे 1 रुपया 2 रुपयाची नाणी चिपकवतात. तर आणखीन आपण पुढे जाणार आहोत आणि शंभो शंकरांच्या मंदिरात म्हणजे पूर्ण आपण प्रदक्षिणा घालू नाही शकत, कारण ती अर्ध प्रदक्षिणाच असते. तर इथे भिंत आपल्याला छोटीशी घातलेली पाहायला मिळालीच असेल. चला तर मग आता आपण इथून दर्शन घेऊन दुसरं असे सर्व आपण प्रत्येक ठिकाणी आहे ते दर्शन आता घेत जाणार आहोत. तर इथं सुद्धा आपल्याला दर्शन घेऊन पुढे जायचं आहे. हे सुद्धा शंभू शंकरांचे दर्शन इथे घेता येते आणि इथे सुद्धा एक देवी आहे आणि या देवींचे दर्शन घेऊन आपण पुढे पुढे जाणार आहोत.
आणि इथे एक या देवीच्या समोरच एक कुंड आहे, कुंडाचं झाकण इथे आहे. तर ते सुद्धा आपण याच्यात पाहणार आहोत. तर हे अशा पद्धतीने मंदिर आहे. तर इथे मंदिराच्या आतमध्येच इथे झाकण आहे. आता समोर देवीच्या दाखवतो तुम्हाला. तर हे आहे कुंडाचे झाकणाने पर्जन्य कुंड ह्या झाकणावर लिहिलेलं आहे, पाहू शकता. तर इथे सुद्धा हे आपण दर्शन करून पुढे जाणार आहोत. या कुंडाचं शास्त्र म्हणजे भरपूर काय आहे. काही म्हणजे कधी दुष्काळ आला की काही आलं तर हे इथे यज्ञ करण्यासाठी हे कुंडाचं झाकण उघडलं जातं, नाहीतर हे असं उघडलं जात नाही. तर मित्रांनो, थोडक्यात जेवढे आहे तेवढे सांगण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न करेन माहिती. आणि इथे गणपती बाप्पांची सुद्धा मूर्ती आहे. दर्शन करताना आपल्याला डाव्या साईडला श्री गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला इथे दर्शन करायला मिळतं आहे. आणि इथून दर्शन करून आपण आणखीन सर्व येथील बाहेरचं सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंदिराच्या एक एक ठिकाणी आपण आणि इथे थोडा आपण विश्रांती करणार आहोत आणि थोडा इथे बसून नामस्मरण शंकरांचं करून आपण आता निघालेलो आहोत. तर आता इथे तीर्थप्रसाद घेऊन प्रत्येक ठिकाणच्या मंदिरातील आपण दर्शन घेणार आहोत. प्रसाद आहे आणि अशा पद्धतीने इथे आर्ट केलेले आपल्याला एक मंदिराचं आर्टिस्ट आपल्याला पाहायला मिळालेलं आहे चित्र. तर अशा पद्धतीने हे लाकडाचे जास्त वापर केलेला आपल्याला येथे मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. चला तर मग मित्रांनो, अजून आपण पूर्ण आतमध्ये विठोबा रुक्मिण यांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पांची सुद्धा मूर्ती आहेत. अशा येथे सर्व मूर्ती आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर समोरच पहिले आपल्याला विठोबा रुक्मिण आणि उजव्या साईडला पुन्हा गणपती बाप्पा आणि इथे सुद्धा वरदविनायक गणपती बाप्पा, महागणपती असे दोन आणि विठोबा रुक्मिण यांचे आपल्याला दर्शन येथे घेता येते. मग ते आपण दर्शन घेऊन पुढे आणखीन जाणार आहोत. ते म्हणजे एकविराचं मंदिर आहे पुढे. अशी सर्व मंदिरं आहेत, त्यांचं आपण दर्शन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे मंदिर आतमध्ये सुद्धा त्यावेळेचं कोरीव काम केलेलं हे बांधकाम आहे आणि भरपूर वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. आणि इथे हे बाबा आपल्याला सर्व काही लागणार म्हणजे रुद्राक्ष, तावीज अशा गोष्टी काय काय असे लहान मुलांचे दृष्ट न भरणारे बांगड्या, इतर अंगठ्या कडे असं सर्व हे इथे मिळत आहे. तर आता आपण बाहेर सर्व मंदिराच्या बाहेरचा भाग पाहत आहोत. तर हे सुद्धा आपल्याला हे दिसतोय, हे नवीन बांधकाम केलेलंच आहे आणि याच्यात सुद्धा आपल्याला मंदिरात दर्शन घ्यायचं आहे. आता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे आशापुरी माता मंदिर. या आशापुरी माता मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन आणखीन पुढे मंदिरांचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. पुढचं आपण व्हिडिओमध्ये पाहूया आणखीन काय काय आहे. पुढे आणखीन आपल्याला जायचं आहे ते म्हणजे लिंग आहेत, 7 लिंग, त्यांचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. मंदिराच्या आशापुरी माताच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला हे दर्शन घ्यायला मिळत आहे. तर आपण इथून दर्शन घेऊन हे आहे आशापुरी देवीचं मंदिर. मागच्या थोड्या व्हिडिओ थांबवला कारण गर्दी असल्यामुळे व्हिडिओ करता नाही आला, त्यामुळं आता दाखवत आहे. तर ही आहे आशापुरी आई माता. तर इथून आपण दर्शन घेऊन आता जाणार आहोत ते म्हणजे हे लिंग, हे लिंगांचं दर्शन. हे इथे लिंग आहेत, त्यांचं आपण दर्शन घेऊन आणखीन पुढे आपण जाणार आहोत ते म्हणजे अशा समाधी आहेत काही ठिकाणी बांधलेल्या, जे पहिले होते त्यांच्या, एवढी काही मला माहिती नाही, तरी पण जेवढं आहे तेवढं सांगण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आणि इथे आहे एक विहीर. आणि ह्या मंदिराच्या, रामेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला एक हनुमानांचं मंदिरसुद्धा आहे. श्री हनुमानाच्या मंदिराचं पण दर्शन घेणार आहोत. तर इथे ही विहीर आहे आणि खोल तरी अजून इथे पाणी आहेच. तर अशा पद्धतीने सर्व हे रामेश्वर मंदिर आहे. तुम्ही सुद्धा एक वेळ नक्की दर्शन करायला या आणि येथील जे श्रद्धास्थान आहे रामेश्वरमधील इथला तुम्ही सुद्धा आनंद घ्या. तर मित्रांनो, आणि आता इथे सर्व ही दुकानंसुद्धा आहेत. ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी येथे दुकानं असतात, मिठाई, चिक्की, खेळणी लहान मुलांची इत्यादी सर्व काही इथे आपल्याला खरेदी करायला मिळतं. तर मित्रांनो, आता इथे सर्व आमचं दर्शन करून आणि जे प्रसाद असतो, खेळणे वगैरे ते सर्व खरेदी करून झालेले आहे. तर आता आम्ही निघणार आहोत ते म्हणजे दुसऱ्या मंदिरामध्ये, सोमेश्वर. तर आता चला तर मग मित्रांनो, आता आपण भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्याच. हा होता पार्ट 1 व्हिडिओ. तर पार्ट 2 व्हिडिओमध्ये आपल्याला आमच्या चिंचोटी गावामधील मंदिरातील एक व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.